वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बांभोरी गावातून श्री गजानन महाराज भक्तांची पायीवारी व पालखी श्री क्षेत्र शेगाव येथे जाण्यासाठी मार्गस्थ. जळगाव शहराजवळील बांभोरी तालुका धरणगाव येथून श्री संत गजानन महाराज यांची पालखी शेगावकडे निघाली असून पालखीचे व पायी चालणाऱ्या वारकऱ्यांचे जळगाव शहरातील इच्छादेवी चौकात सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे स्वागत करण्यात आले व वारकरी बांधवांसाठी चहा नाश्त्याची सोय करण्यात आली. नंतर पालखी 11 वाजेच्या सुमारास जळगाव येथून नसिराबाद, कुरा, काकोडा, बोदवड, मलकापूर मार्गे सुमारे 150 किलोमीटर अंतर पार करून शेगाव येथे तब्बल 6 दिवसांनी पोहोचणार असल्याची माहिती पालखी तसेच पायीवारीचे आयोजक व संपादक श्री हरिभक्त परायण देवाचार्य अण्णा महाराज पाटील यांनी दिली आहे. तसेच वारीत अबालवृद्ध आणि तरुण मंडळींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
वर्ष आहे, 14 वर्षापासून आमचे सतत नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणूक निघत असतात. परंतु निवडणुकामुळे आम्ही ऑक्टोबर महिन्याची निवडणूक काढलेली आहे आणि त्यांची सगळी व्यवस्था आमच्या सभागृहामध्ये लक्ष देत असतात आणि सगळी व्यवस्था
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.